एक तुम्ही समजून घ्या, हा काय दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार नाही, हा सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. गरीब रुग्णांना जे ॲम्ब्युलन्स दिली जाते सरकारच्या माध्यमातून, ती खरेदी करण्यामध्ये व तसंच दरवर्षी ती चालवण्यासाठी हा कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आला होता. सुमित ही जी कंपनी आहे ती पिंपरी चिंचवडची कंपनी आहे आणि त्या कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी दिला होता. आणि या कंपनीचे जे मालक आहेत साळुंके, हे आज सत्तेत असणारे जे शिंदे गट आहे, जो शिंदेचा पक्ष आहे एकनाथ शिंदे साहेबांचा, त्यांच्या अतिशय जवळचा एक व्यक्ती आहे, त्यांच्या एकदम जवळच्या नेटवर्कमधले असणारा तो व्यक्ती आहे. आणि कदाचित त्याच्यामुळेच त्या साळुंकेला हे काम दिलं ज्याच्यामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. हा मुद्दा आम्ही अनेक वेळा मुद्दा मांडलेला आहे, अधिवेशनात मांडलेला आहे, आम्ही पत्राच्या माध्यमातून सुद्धा मांडले.